स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. सो आजची रेसिपी आपली समोस्याची असेल, कारण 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 आपल्या अभिजितचा आज वाढदिवस आहे आणि त्याला चटरपटर असं स्नॅक्स जास्त आवडतं, तर त्याच्या आवडीनुसार आम्ही त्याला samosa पाहिजे होता. तो घरगुती samosa आपण बनवण्याचं प्लॅनिंग केलं होतं. हां, तो आपण आज समोस्याची रेसिपी बघणार आहोत. तो चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मी काय करतो, शॉर्ट व्हिडिओ पण टाकत असतो आपल्या रेसिपीचे, ज्यांना जर शॉर्टमध्ये कळत असेल आणि आपला पूर्ण व्हिडिओ पण बघू शकता. तो चला तर आपल्या रेसिपीला सुरुवात करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तो चला तर मग बाय करा सगळ्यांना. हां, मम्म खाय का विचारते सगळ्यांना. तो आपण आधी रेसिपी बघूया ना. चला मग बोला, चला.
चला आज आपण समोसे करूया. 1 चम्मच जिरे टाकले, 1.5 चम्मच बडीशेप टाकले, 2 चम्मच धने टाकले आणि अर्धा चम्मच काली मिरी टाकले. पण हे छान भाजून घेऊया. हा समोसेचा मसाला करते मी. कधी आवाज एक 2-3 मिनिटच भाजायचे, फक्त गरम होण्यापुरते, मिक्सरला वाटण्यापुरते. तर मी तर 8-9 बटाटे घेतले, हे उकडायला ठेवते आता. ते 5 शिट्ट्या काढून घेते, मग आपण बघूया. तर हे मिक्सरला ना थोडंसं ओबडधोबड वाटून घेते, जास्त बारीक नाही करत. हा एक मसाला घेतलाय मी, कोथिंबीर, अद्रक, मिरची आणि लसूण. मी हा करून ठेवते, म्हणजे आपल्याला पाहिजे तेव्हा आपण टाकू शकतो त्याच्यामध्ये. हे मस्त असं बारीक वाटून घेतलंय. आता बघू आपण समोसे कसे बनवायचे. आता आपण समोसे करायला घेऊया. मी मैदा घेतलाय, चवीप्रमाणे मीठ टाकूया आपण त्याच्यात. हा बारीक रवा घेतलाय, हा मिक्स करून घेऊया आधी. हा ओवा घेतलाय आपण आणि हा घी घेतलाय. सर्वप्रथम याला घी चांगला लावून घेऊया आपण पिठाला.
छान पिठाला लावून घ्यायचं. पीठ मळून घेऊया आपण. पातळ नाही, घट्टच मळायचं पीठ. काय झालं? बंद करा. आता हे बघा बटाटे आहेत ना, मी जास्त नाही, थोडे थोडे स्मॅश करून घेते. बस तेल टाकते मी, 2 चम्मच तेल टाकलंय. 2 चम्मच तेल टाकलंय मी आता याच्यात. जरा गरम होऊन दे. थांब जरा. बरं, मगाशी मस्त आपण पेस्ट केली ना ती ठेचा, मिरची, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर 1 चम्मच टाकले. छान जरा असं तेलामध्ये छान मस्त भाजून घ्यायचं. नंतर मगाशी मी मसाला वाटला होता ना, तो 1 चम्मच आणि हा अर्धा चम्मच, तो 1.5 चम्मच टाकून घेतलाय. तर आपण छान तेलामध्ये परतून घेऊया. आता मी बटाटे टाकते. गॅस स्लो केला आहे थोडा. हे बघा, ही पण बोलते अनुश्री. आणि आपले फ्रोझन मटर असतात ना, ते घेतलेत. हे आमचूर पावडर आहे 1 चम्मच, अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच आपला तिखट मसाला आणि चवीनुसार मीठ. मीठ मीठ पीठ नाही, मीठ. हां, आपल्याला समोसे दाखवायचे आहेत ना त्यांना. आणि हे सर्व आता ढवळून घेऊया आपण.
बघा आता आपलं मिक्स होतच आलंय. थोडं झाकण मारून ठेवूया आपण. बघू आता आपण ही कोथिंबीर टाकून घेऊया आणि एकदा फक्त ढवळून घेऊया. तिचं काय करायचं हिला काय माहिती. काय करतेस तू? तू काय करते?
मस्ती.
हे बघ आपली समोस्याची भाजी रेडी झाली आहे. तर नंतर आपण आता समोसे करून घेऊ, तुम्हाला दाखवते कसे करायचे. असं करायचं, पाणी लावायचं एका साईडला, आतमध्ये स्टफिंग भरूया आपण. अशा पद्धतीने सर्व आपण करून घेऊ.
मित्रांनो, फायनली आपले समोसे बनवून झालेले आहेत. हिला हाय करा, अभ्यास करते बघा. हा, समोसे रेडी झाले आणि जे उरलं होतं थोडंसं सारण त्याच्यामध्ये आपण करंजी टाईप बनवलेलं आहे.
कचोरी नाही नाही, मोमोज करायला गेली पण ते पीठ कसं त्याला पातळ पाहिजे ना, हे जाड आहे ना.
मग काय ते, हा, तर ते झालेलं आहे. तर आपण आता एक असं बनवून घेतलंय साधंसं.
आणि
तर आता एक तळायला घेऊ आपण, चालू करूया तळायला.
बघूया तापलंय का आपण.
तेल तापलं का चेक करूया आपण.
ताप
samosa आपण टाकूया. तेल आपलं तापलेलं आहे.
पहिला samosa आपला गेला आहे तेलामध्ये आणि हा सेकंड samosa. तर त्याला पण आपण असे तळून घेऊया सगळे समोसे आणि शेवटी भेटूया. समोसे आपले रेडी झालेले आहेत बघा, मस्तपैकी छान असे घेतलेले आहेत बघा, बघू शकतो आपण.
टाकते.
तर अजून आपण टाकून घेऊया. अशा आपण एक एक करून आपण सगळे समोसे तळून घेऊया.
गॅस एकदम मीडियम ठेवले,
गॅस एकदम बारीक ठेवला, मीडियममध्ये ठेवलेला आहे, कारण चांगले आपले शिजले पाहिजे म्हणून.
शेकले पाहिजे.
तर चला मग शेकले चांगले झाले आपले तळून की आपण मग नंतर भेटूया.
हो, मस्त दिसतंय.
सो मित्रांनो, फायनली आपले समोसे रेडी झालेले आहेत आणि बघू शकतो आपण आपल्याला याच्यावर ऑइल पण प्रॉपर दिसत नाही, ऑइल दिसत नाही जास्त ऑइली नाही तर बाहेर कसे ऑइली असतात. आणि आपण थोडंसं त्याला सजवलेलं आहे, प्रेझेंटेशन बघू शकतो, जसं आम्हाला जमलं तसं आम्ही ठीक केलेलं आहे प्रेझेंटेशन. सो तुम्हाला नक्की कशी वाटली असेल ते आम्हाला रेसिपी नक्की सांगा. तर आता आपण टेस्ट करूया samosa आधी. आपण आता samosa टेस्ट करून बघूया कसा झालाय तो. करूया आपण टेस्ट. चला तर आपण आधी अनुश्रीला मी भरवतो. हे घे तू, हे घे, ठीक आहे, आता राईट हँड मध्ये घे, त्या हातामध्ये गरम आहे. आणि मी पण टेस्ट करतो, तोडून घेतो कारण भरपूर गरम आहे बघा, वाफ निघते आतमध्ये. तर आपल्याकडे सॉस आहे. 1 2 3 येस, खाऊया आपण. मस्त झालं, छान झालं. आणि मेन म्हणजे ऑइल नाही याच्यामध्ये, मिरची आहे पण ती मी मिरची खाणार नाही, भरपूर तिखट आहे, लवंगी मिरची मला <laughs> नाही जमणार.
अभिला
तर ज्याचा बर्थडे आहे त्याला आपण आधी samosa देऊया खायला, त्याच्यासाठी खास बनवलेला आहे. तर बर्थडे बॉयसाठी आधी आपण मेन देऊया. कसा आहे सांगा आधी मला.
चांगला आहे, मस्त आहे.
चांगला आहे ना? मस्त झालेला आहे. तर आपण आईला पण देऊया ना, आईला पण भरूया आपण.
thank you.
तो आई तू पण खाऊन घे आधी. जिने बनवलं तिला पण आपण भरवूया आधी. तो samosa आपला एकदम एक नंबर झालेला आहे. तो
थोडीफार तरी ती टेस्ट आले हॉटेलमधले तर.
आणि मेन म्हणजे ऑइल नाही त्याच्यामध्ये,
आणि मसाला मी घरी बनवलाय.
मसाला आपला घरचा बनवून तुम्ही रेसिपी पूर्ण बघितलीच असेल. तर मित्रांनो, आजची रेसिपी होती खास आपल्या अभिजितसाठी. अभिजितचा आज आपला बर्थडे होता, तर हो
त्याला हे असंच आयटम आवडतं, म्हणजे आज नूडल्सच करायची होती, म्हटलं ठीक आहे चालेल.
तो आपण त्याला असं चटपटत हा हा तो आपल्याला हा तो हे बघा, ह्याला पण हे असं सॉस आणि हे आवडतं.
त्याला असं भातापेक्षा हे जास्त
यम यम यम. हा तो मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, आजची रेसिपी मी तुम्हाला कशी वाटली? समोसाची रेसिपी सगळेच करतात, पण ही आमच्या पद्धतीने म्हणजे आरोहीच्या पद्धतीने ही समोसाची रेसिपी होती. तो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा.
मी माझ्या पद्धतीत केलं.
आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मेन म्हणजे कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. So take care, bye bye आणि टाटा.
तू बघत नाही बघ.
To you, happy birthday to you, happy birthday dear Abhijit, happy birthday to you.